दिवसेंदिवस होत चाललेली इंधन दरवाढ आणि महागाई याबाबत देशभर विरोधक एकवटले आहेत. त्यांनी दहा सप्टेंबर रोजी भारत बंदची हाक दिली आहे. याच पार्श्वभूमीवर solapur शहरात देखील आम्ही सर्व पक्षाच्या वतीनं solapur बंदमध्ये सहभागी होणार असून नागरिकांनी देखील या बंदमध्ये सहभागी व्हावे असे आवाहन काँग्रेसचे शहराध्यक्ष प्रकाश वाले यांनी केले आहे. सोलापुरातील काँग्रेस भवनात सर्वपक्षीय नेत्यांची शनिवारी बैठक बोलावण्यात आली होती. त्यानंतर आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेमध्ये प्रकाश वाले आणि राष्ट्रवादीचे शहराध्यक्ष भारत जाधव यांनी बंदबाबत आपले मत व्यक्त केले. सोलापुरातील व्यापाऱ्यांनी सोमवारी सकाळी नऊ ते तीन या वेळेत आपली दुकाने बंद ठेवावीत आणि आपल्या भावना व्यक्त कराव्यात असे आवाहन यावेळी बैठकीमध्ये करण्यात आले.
अखिल भारतीय काँग्रेस कमिटी सोमवार दिनांक दहा सप्टेंबर दोन हजार अठरा रोजी भारत बंद चे आवाहन केले. या आव्हानाला काँग्रेस पक्षाबरोबर जे समविचारी पक्ष आहेत ते सर्व एकत्र येऊन भारत बंदचं आव्हान केलेलं आहे. देशामध्ये तसेच राज्यामध्ये डिझेल पेट्रोलची किंमत मोठ्या प्रमाणात वाढलेली असून महाराष्ट्रात पेट्रोल डिझेलची किमती या देशातील सर्वात जास्त आहेत. पेट्रोल व डिझेल किमतीचे उच्चांक गाठलेले आहेत. त्याप्रमाणे महागाईसुद्धा प्रचंड प्रमाणात वाढलेली आहे. त्यामुळे सर्वसामान्य जनतेना त्रास होत आहे.
समविचारी पक्ष राष्ट्रवादी काँग्रेस आहे, manse आहे, माकप आहे, ह्या सर्व पक्षांचा विचार एक असल्या कारणानं राष्ट्रवादी पक्ष त्यात सामील आहे. शेवटी हे सर्व पक्ष जनतेच्या हितासाठी काम करतात आणि ते आम्हालाही भाग आहे ते काम करण्याच्या दृष्टिकोनातून. गेल्या साडेचार वर्षापासून आपण पाहतो भारतामध्ये, राज्यामध्ये भाजप सरकार आलेलं आहे. हे सरकार आले आलेच्या दिवसापासूनच या महिन्यात तर कहरच झालेला आहे. दररोज इंधनवाढ होतच चाललेला आहे. पेट्रोलचे भाव वाढतात, डिझेलचे भाव वाढतात. डिझेलचे भाव वाढले की ट्रॅव्हलिंगचा ऑटोमॅटिक भाव वाढत जातो.
या पत्रकार परिषदेच्या वेळी माजी आमदार दिलीप माने, माजी mahapour मनोहर सपाटे, राष्ट्रवादीचे santoshpawar, nagarsevak सुदीप चाकोते, चेतन नरोटे, बाबा करगुळे, हेमा चिंचोळकर, प्रमिला तुपलवंडे, केशव इंगळे, मनसेचे प्रशांत इंगळे, उमेश रसाळकर आदी मान्यवर उपस्थित होते.